नवापूर तालुका पूर्णपणे कडकडीत बंद. सविस्तर वृत्त असे की आपल्या गावाकडे जाण्यासाठी बस चुकल्यानंतर खासगी वाहनाची वाट पाहत बसलेल्या एका आदिवासी मजूर महिलेवर पिंपळनेरच्या बैल बाजाराच्या शेडमध्ये दोन नराधमांनी तिच्या दहा वर्षाच्या मुलाच्या उपस्थितीत लैंगिक अत्याचार केला होता. या संदर्भात नवापूर तालुक्यातील विविध आदिवासी संघटनांनी तसेच विविध सामाजिक संघटनांनी संपूर्ण नवापूर तालुका बंदचे आवाहन केले आहे. त्या अनुषंगाने आज नवापूर शहरासह तालुक्यातील विविध बाजारपेठा पूर्णपणे बंद असून नवापूर तालुक्यातील व्यापाऱ्यांनी आपापली आस्थापने स्वतःहून बंद ठेवून या बंदला आपला पाठिंबा दर्शविला आहे. यात खांडबारा व विसरवाडी ही बाजारपेठे सुद्धा शंभर टक्के बसून बंद असून नवापूर तालुक्यातील आदिवासी संघटनांनी पुकारलेल्या बंदला पूर्णपणे पाठिंबा दर्शविला आहे, जेणेकरून पुन्हा असे कृत्य करण्याचे धाडस कोणी करणार नाही. या कारणाने नवापूर तालुका बंद पुकारण्यात आला होता. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
दोन तीन दोन तीन दिवसापूर्वी पिंपळनेर येथे पिंपळनेर येथे आदिवासी महिलेवर झालेल्या अत्याचाराविरोधात आज आम्ही खांडबारा ग्रामस्थ तसेच सर्व आदिवासी समाज त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये खांडबारा बंदची हाक दिली होती आणि आम्हाला संपूर्ण गावाने, संपूर्ण व्यापारी बंधूंनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आज आमचं खांडबारा गाव हे कडकडीत बंद आहे. आम्ही शासनाला अशी विनंती करू इच्छितो की की त्यांनी या अन्यायाच्या विरोधात, या अत्याचाराच्या विरोधात त्या आरोपींना कडक शासन करावे, जास्तीत जास्त त्यांना शिक्षा मिळावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालून लवकरात लवकर याचा निर्णय व्हावा, असं मी आज आदिवासी समाजाच्या वतीने शासनाला विनंती करतो. जय आदिवासी.
आज दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी विसरवाडी पूर्ण शंभर टक्के बंद आहे. आदिवासी समाजाच्या महिलेवर बलात्कार झाला आहे पिंपळनेर येथे. त्याच्या जाहीर आमच्या विसरवाडी शिवसेनेतर्फे जाहीर निषेध आहे. संपूर्ण गाव शंभर टक्के आज बंद ठेवण्यात आला आहे. आदिवासी महिलेवर झालेला बलात्कार, जे आरोपी जेरबंद आहेत त्यांना फाशीची शिक्षा मिळावी ही आमची विसरवाडीकरांची व विसरवाडी शिवसेनेकरांची मागणी आहे. मी स्वतः गणेश चौधरी, तालुका उपप्रमुख गणेश चौधरी बोलत आहे.